नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज एम यू एस सहाशे बारा ह्या प्लॉट पूर्ण फवारणी पूर्ण कंप्लीट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. कालपासून आणि आज दोन दिवसात मी कंप्लीट केलेली आहे आणि पाणी काही आलाच नाही, म्हणजे आपली फवारणी जी आहे ते पूर्ण सक्सेसफुल झालेली आहे. या प्लॉटला एकोणसाठ दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता जे आपण फवारणी केली या फवारणीचा आपल्याला नक्की फायदा होईल. समोर जरी जास्त पाणी राहिला तर आपल्या Soyabin पिकावर बुरशी येणार नाही, कारण की आपण जोडिओ फवारले शेतकरी मित्रांनो. सोळा लिटर पाण्यामध्ये पंचवीस एम एल याची बुरशी हे खूप पॉवरफुल औषध आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या Soyabin पिकावर बुरशी येणार नाही. आणि शेंग भरणीसाठी आपण पोटॅश फवारले शेतकरी मित्रांनो. हे अठ्ठेचाळीस ग्रामचं पाकिट आहे. त्यांनी काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या Soyabin पिकासाठी खूप मदत करते. प्रकाश संश्लेषणाची क्रियाही जास्त होते आणि शेंगेची वाढ आणि शेंगीमध्ये जे दाणा आहे शेतकरी मित्रांनो त्याचा आकारही मोठा होतो. असं त्या पोटॅशचं काम आहे, प्रो पोटॅशचं. आपण त्यामध्ये सहा डबे आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्हीही फवारणी करा, कारण की समोर पाणीच पाणी आहे म्हणते, तर या पाण्यामध्ये शेंग भरणीसाठी ताण जातो, कारण की जमीन थोडीशी दलदल होते ना, जमिनीमधून प्रो प्रोटीन्स जे काही पोषक तत्व आहे ते भेटत नाही, तर आपण पानावाटे पहिलेच देऊन दिलं तर बरं राहते. दुसऱ्या आहे शेतकरी मित्रांनो, आपण पांढरी माशीसाठी पांढरी माशीसाठी धनप्रीत फवारलं शेतकरी मित्रांनो. यांना आपल्या शेतामधली पांढर होईल, पण आता सध्याच तर पांढरी माशी आहे नाही, पण आपल्याला काही पानं दिसले, झाडं दिसले पिवळ्या मोजाकचे, तर आपण फवारणी करून टाकली धनप्रीत हे पांढरे. आणि तिसरा आहे शेतकरी मित्रांनो, आपण हमला आणलं शेतकरी मित्रांनो, हमला पाचशे पन्नास. तर हे गॅस पॉयझन आहे. गॅस पॉयझन याच्यासाठी आणलं कारण की आपलं सोयाबीनची हाईट बघा शेतकरी मित्र, पूर्ण आपल्या टोंगे टोंगे कंबर कंबर इथलं Soyabin आलेलं आहे. तर काय होते, आपण अळीसाठी जे पानावरची जे अळी आहे वर तर शेंड्यावर जे राहते ते आपण त्याच्यासाठी एम एम ॲक्टिव्ह गोल्ड आणलं. आणि दुसरं आहे शेतकरी मित्रांनो, खालपर्यंत औषध येणार नाही, त्यासाठी गॅस तयार होऊन, म्हणजे खालतं जर गॅस तयार झाली तर ऑक्सिजनचा पुरवठा कमी राहील आणि खालचीही पाण्याची अळी मरणार. तर त्यासाठी आपण आणलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हीही अशी फवारणी करा. तर तुम्ही कोणती फवारणी घेतली आहे दुसरी, तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. तर आज हा प्लॉट पूर्ण कंप्लीट झाला शेतकरी मित्रांनो. तिकडल्या वावरात फवारणी आहे, त्याही वावराला आता अडूस सदुसष्ट अडुसष्ट दिवस होतीलच शेतकरी मित्रांनो. तर तिथे मालविका आणि युनिवेज दोन व्हेरायटी आहे. तिथे धनप्रीत म्हणजे पांढरी माशीचं जे आपण आणलेलं आहे औषध तिथे काही कामाचं नाही आहे. फक्त आपले तिथे चारच कंटेनर राहणार आहे शेतकरी मित्रांनो. एक एम एम टी बोलजाईट राहील आणि एक हमला पाचशे पन्नास राहील आणि जुडिओ राहील आणि प्रो पोटॅश, हे चार कंटेन तिथं आपण फवारणार आहोत उद्याला. पूर्ण फवारून झाला. कोण केली कोण कोण केली शेतकरी फवारणी लवकर करून घ्या, कारण की आजची पंचवीस तारीख आहे शेतकरी मित्रांनो. या पंचवीस आणि उद्याचाच दिवस आहे. सत्तावीस तारखेपासून सगळीकडे पाणीच पाणी आहे म्हणते. आता तज्ज्ञ लोक सांगतात, तर आपण ही शेतीची कामे आपटून टाकूया, कारण की जर पाणीच पाणी राहिला तर अळीचा जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो आणि बुरशीचाही होऊ शकतो. तर हेच वेळ आहे आपल्याला फवारणी करायला, लवकरात लवकर तुम्ही फवारणी करून टाका. तर आता हे जे एम यू एस सहाशे बारा सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो, आपलं चलपीवर आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. चलप आणि शेंगा दिसत आहे. हे व्हेरायटी एक सांगतो शेतकरी मित्रांनो, काय प्लस म्हणजे याची प्रोसेस जी आहे खूप आरामशीर आहे, खूप आरामशीर आहे, पण वाढते सपाटानं आणि फुलंही उशिरा येते, चलपही उशिरा धरते आणि चलपीचं शेंगीचं रूपांतरही उशिराच होते. कारण की आताही बघा याला एकोणसाठ दिवस पुन्हाही चलपच चलप आहे. हे बघा लेट व्हेरायटी आहे ही, खूप लेट व्हेरायटी आहे. बघा माल भरपूर आहे, शेंगा गिंगा भरपूर पकडल्या हिनं, माल भरपूर आहे, दाट माल आहे. हे बघा शेंगा शेंगा आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा आता हे पूर्ण भरून येईल. तर ज्या काही पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आहे का नाही शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त आहे. तर मालिका आहे, युनिवेज आहे, अजून दुसरी उन्नती आहे, अजून आर ए व्ही एस एम अकरा पस्तीस, हे पण जबरदस्त व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. पुढच्या वर्षी तर पांढऱ्याच व्हेरायटी लावतो बा मी. हे काही हे काही खरं नाही आहे या व्हेरायटी. ज्या जांभळ्या कलरचं जे फुल राहते ना शेतकरी मित्रांनो, ते काही खरं नाही आहे. पांढऱ्या फुलाचे व्हेरायटी म्हणजे रोग प्रतिकारक शक्ती ही चांगली राहते. एक फवारणी लेटही झाली, कमी जास्तही झाली तर रोगप्रतिकारक शक्ती जास्त असल्याच्या कारणानं आपली एक फवारणीची बचत होते. म्हणजे जे म्हणजे पांढरी माशी त्याच्यावर येतच नाही आणि मुडकूजही येत नाही, खोडकिडा येत नाही. जर आपल्या शेतामध्ये जर खूप जास्त प्रमाणात जर बुरशीजन्य रोग असेल तर काही ना काहीतरी येतो बुरशी, पण त्यालाही जर आपल्या सोयाबीनची जर प्रतिक रोगप्रतिकारशक्ती चांगली मजबूत असेल तर त्याच्यासाठी ते फाईट खेळतं शेतकरी मित्रांनो झाड, रोगालाही बळी पडत नाही एकाएकी. तर या पांढऱ्याच व्हेरायट्या चांगल्या आहे शेतकरी मित्रांनो, कारण की खूप मार लवकर कव्हर करते आणि आपल्याला उत्पादनही भरपूर देते. मी मागील वर्षी उन्नती लावली होती, एक तास बाद एक तास बाद आठ एकरात बासष्ट क्विंटल Soyabin झालं होतं शेतकरी मित्रांनो. पण मागील वर्षीची वर्षीचे व्हिडिओ पहा माझे, तणकट लय झालं होतं, कारण की मागच्या वर्षी खूप पाणीच पाणी होता. मी म्हणजे फवारणी बरोबर व्यवस्थित झाली नाही, फवारणीनंतर पाणी आला. या वर्षी बघा पाणी दहा दहा दिवसाची पंधरा पंधरा दिवसाची गॅप आहे. आपले डवरणीचे फेरे गेले, तण nashk गेलं, पण पाणी काही येईना. याच मध्ये याच मध्यंतर पिरियडमध्ये आपले पराठीचे डवरण झाले, निंदन झालं, म्हणजे या वर्षी म्हणजे व्यवस्थित झालं, म्हणजे सगळ्याला वेळ मिळाला. मागच्या वर्षी वेळच नाही मिळाला शेतकरी मित्रांनो, पाणीच पाणी होता. आता समोर बघूया पाणी राहते नाही राहत नाही का. आता उद्याला तिकडल्या शेतामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो फवारणी, नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.